सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना नमस्कार. आजचा जो व्हिडिओ घेऊन आलेला आहे विद्यार्थी मेंटॉर, तुमचं मन ऐकायला कोणी नाही का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हाच आवाज ऐकण्यासाठी हा चॅनल तयार झालेला आहे. विद्यार्थी मेंटॉर, इथे मी तुमचं मनही ऐकणार आहे, खरंखुरं ऐकणार आहे. अभ्यासाचं टेन्शन असेल, आईबाबांच्या प्रचंड अपेक्षा असतील किंवा स्वतःच्या स्वप्नांचा जर गोंधळ झालेला असेल, या सगळ्याला समोर जाताना कोणीतरी समजून घेणारं हवं आहे. ही भावना इथे पूर्ण होईल. मी प्रत्येक आठवड्याला इथं असेल. अभ्यासातील प्रेरणा, मानसिक गोंधळावर उपाय, करिअर मार्गदर्शन आणि तुमचं मन समजून घेणारा मार्गदर्शक मी आहे. आत्ताच आपल्या चॅनलला Subscribe करा आणि स्वतःचा विश्वासू मेंटोर म्हणून मला निवडा. तुमचं मन ऐकण्यासाठी ही माझी जबाबदारी आहे.